भारतात आणि जगामध्ये असे अनेक लोक आहेत जे एक वेळेसच्या जेवणासाठी उपाशी राहतात किंवा त्यांना जेवण न मिळाल्यामुळं ते दिवसभर उपाशी राहतात. आणि भारतामध्ये किती लोकसंख्या अशी आहे जी भूकमरीचा सामना करत आहे? तर आज आपण जागतिक भूक निर्देशांक world hunger index याबद्दल माहिती पाहणार आहोत. नमस्कार, मी ॲडव्होकेट अजमेर सर, Janata News चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. बघूया की भारतात भुकेचा जो प्रश्न आहे तो गंभीरच आहे. आता लोकमत न्यूज नेटवर्कनं ही माहिती दिलेली आहे. आता आपण याबद्दल माहिती बघणार आहोत. बघा की भारताचा भुकेचा प्रश्न गंभीर, 127 देशात 105व्या स्थानावर काय आहे? भारत आहे. 127 देशात भूकमरीचा अहवाल किंवा अभ्यास केला जातो व त्यामध्ये पूर्ण देशांचा अहवाल करून जगामध्ये कुठं सर्वात जास्त भूकमरी आहे आणि सर्वात कुठं कमी आहे याची आपण माहिती बघणार आहोत. याचा फायदा असा होणार आहे की आपल्याला हा प्रश्न सोडवण्यासाठी काम करता येईल आणि ही समस्या सोडवण्यात येईल. भारतातील 80 कोटी जनतेला प्रत्येक महिन्याला 5 किलो हे काय दिलं जातंय? धान्य मोफत दिलं जाते. भारतातील लाखो लोकांची उपासमार होत आहे, लाखो लोकांची उपासमार होत आहे. आणि सर्वात महत्वाचं जे आहे, हा इंडेक्स हा भारत देश किंवा विरोधी पक्ष तयार करत नाही, तर हा इंडेक्स, हा अहवाल जागतिक लेवलच्या खूप मोठ्या अभ्यासक संस्था, जागतिक लेवलचे खूप मोठे विद्यापीठ अभ्यास करत असतात आणि त्याचे अहवाल सादर करत असताना विविध आकडेवारीची माहितीचे अभ्यास केला जातो. त्यानंतर या ठिकाणी काय दिलं, उपासमार होत आहे आणि 2024च्या जागतिक भूक निर्देशांकामध्ये 127 देशांत भारत 105व्या स्थानावर आहे. असे असले तरी 2023 आणि 2023च्या 111 आणि 22च्या मधील 107 या स्थानाच्या तुलनेमध्ये काय झालेले आहे, आता सध्या भारताचा जो काय आहे तो अहवाल कसा सुधारला आहे का नाही हे आपण बघणार आहोत. तर यामध्ये काय केलेलं आहे, थोडी त्यामध्ये सुधारणा झालेली आहे. मात्र या देशात भुकेची स्थिती काय आहे, गंभीर आहे. गंभीर असून या ठिकाणी काय केलेलं आहे, अहवालात म्हटलेले या यादीत नेपाळ 68, श्रीलंका 56, बांगलादेश 84व्या स्थानावर आहे. म्हणजे देशांची स्थिती काय गेले, आपल्यापेक्षा काय आहे, चांगली आहे. या शेजारील देशाची स्थिती काय आहे, आपल्यापेक्षा चांगली आहे. आणि कोणते कोणते देश आहे डबल एकदा बघा, एक आहे नेपाळ, त्यानंतर श्रीलंका, त्यानंतर बांगलादेश. या ठिकाणी या देशांची स्थिती सुधारलेली आहे. आणि भारत देश हा आता जगातील जवळपास तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनलेला आहे, वर्ल्ड स्ट्रॉंगेस्ट इकॉनॉमी. मग याचा सध्या सुधारणा होणं खूप गरजेचं आहे आणि सर्वांनी याकडे लक्ष देणं आवश्यक आहे. त्यानंतर निर्देशांक कसा ठरला जातो यामध्ये बघूया, निर्देशांक कसा ठरला जातो. तर यामध्ये भारतातील किती मुले कुपोषित आहेत, जवळपास 13.
13.7% कुपोषित आहे. मॅलन्यूट्रिशन ज्याला म्हटलं जातं, मॅलन्यूट्रिशन म्हणजे जेवण न मिळाल्यामुळं शरीराची उंची कमी होणं, वजन कमी होणं किंवा जास्त हाडे बारीक होणं, अशा विविध समस्या मॅलन्यूट्रिशन मध्ये असतात. त्यानंतर भारतातील 5 वर्षीय मुलांची उंची कमी आहे. काय आहे? 35% मुलांची या कुपोषणामुळे काय झालेलं आहे? उंची कमी आहे. उंची, हाईट बघा, 5 वर्षीय मुलांची काय आहे? 35% भारतातील मुलांची उंची कमी आहे. 13% भारतातील मुले कुपोषित आहेत. त्यानंतर 18.7% भारतीय 5 वर्षाखालील मुलांचे वजन कमी आहे. वजन कमी असणं, उंची कमी असणं आणि शरीराची वाढ पूर्ण न होणं हे कुपोषित आहे. कितीही पुन्हा त्याच्यानंतर आपण त्यांचे ही तयारी केली, त्यांना आरोग्याची तपासणी केली किंवा त्यांना खायला दिलं तरी कुपोषणाचं प्रमाण लहान वयामध्ये एकदा वाढल्यानंतर पुन्हा शक्यतो मोठा दुरुस्ती होत नाही, बदल होत नाही आणि आजार वाढत जातो. कुपोषण हे लहान वयात असतानाच त्यांना पोषक आहार मिळणं आवश्यक आहे. म्हणून भारतामध्ये अंगणवाडीच्या माध्यमातून, जिल्हा परिषद शाळेच्या माध्यमातून, विविध योजनाच्या माध्यमातून पोषक आहार दिला जातो. पण त्यामध्ये सुद्धा विविध दोष आढळतात. या दोषावर नागरिकांनी, पालकांनी, विद्यार्थ्याच्या नातेवाईकांनी बोलणं आवश्यक आहे. त्यानंतर 2.9% भारतीय 5 वर्षाखाली मुलांचा काय होतो? मृत्यू होतो. बघा काय होतोय, 5 वर्षाखालील मुलांचा काय होतोय? मृत्यू होतोय 2.9%. तर हे सर्व कारण आहेत आपल्या भूकमरीचे आणि कुपोषणाचे. यासाठी काय करावं लागतंय तर विविध गोष्टीची जनजागृती, नियम किंवा लहान मुलांच्या आरोग्याची काळजी घेणं आवश्यक आहे. यामध्ये आता बघूया जगात सर्वाधिक कुपोषित मुले भारतात टक्क्यामध्ये किंवा जगामध्ये कसे ते आपण बघणार आहोत. आता या ठिकाणी जगात सर्वाधिक कोण आहे तर भारतात आहे. आता काही लोकांचं काय म्हणणं आहे की ही आकडेवारी चुकीची आहे, जागतिक लेवलच्या संघांना माहिती मॉडिफाय करून किंवा मॅनिप्युलेट करून दूषित माहिती भरून ही आकडेवारी देतात. पण ह्या माहितीची आपण सुद्धा तपासणी करून माहिती घेणं आवश्यक आहे आणि परिस्थिती सुधारण्यासाठी, देशाला मजबूत करण्यासाठी आपल्याला ही माहिती संदर्भ घेणं आवश्यक आहे. यामध्ये बघा जगात सर्वाधिक कुपोषित मुले भारतात आढळतात, टक्केवारी बघा 18%. त्यानंतर सुदान 17% सुदान, त्यानंतर येमेन 16%, त्यानंतर मॉरिटानिया 13, मॉरिशस 12, सिरियन 12% आणि नायजर, मलेशिया, बांगलादेश यांच्या जवळपास 10 ते 11% काय आहे त्यांच्यामध्ये कुपोषित आहे. तर यामध्ये आपण काय केलं पाहिजे? दुरुस्ती करण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. आशियामध्ये आपण कुठं होतो? आता आशिया खंडाची जर स्पेशल तुलना केली, आशिया खंडातील देश आणि भारताचा क्रमांक आपण बघूया. यामध्ये आपलं स्थान काय आहे ते एकदा आपण बघूया. यामध्ये आशिया खंडात दक्षिण कोरियाचा क्रमांक आहे 34, अफगाणिस्तान 30, पाकिस्तान 27 आणि भारत 27.3. त्यानंतर बांगलादेश 19, इंडोनेशिया 16, त्यानंतर चीन 5 पेक्षा कमी, मंगोलिया 5, मलेशिया 12. म्हणजे काय आहे, भूक निर्देशांकामध्ये आपण जास्तीत जास्त विषम परिस्थितीत आहेत आणि हे जे देश आहेत कंबोडिया, मलेशिया किंवा मंगोलिया, चीन यांच्यामध्ये काय आहे, कुपोषणाचं प्रमाण कमी झालेलं आहे. आपल्या इकडे दुसऱ्या सुविधा जास्त आहेत, पण या घटनेवर, या प्रश्नावर किंवा हा जो प्रॉब्लेम आहे, त्या ट्रबल आहे, यामध्ये आपल्याला सोल्युशन काढणं गरजेचं आहे. आता याची जी पॉइंट मध्ये आकडेवारी कशी असते, पॉइंट मध्ये बघा, भारताचा भूक निर्देशांक किती आहे 2000, यामध्ये काय आहे 38, त्यानंतर 2008 35, 16 मध्ये 29 आणि 2024 मध्ये 27. 20 ते 35 दरम्यान निर्देशांक असेल तर स्थिती गंभीर असते. 20 ते 35 म्हणजे आता बघा 20 ते 35, 2000 पासून ते 35 पर्यंत काय स्थिती गंभीर आहे. या ठिकाणी 35 आहे, इथं 29 आहे, 24 मध्ये 27, म्हणजे परिस्थिती काय आहे, गंभीर आहे. तर जगामध्ये भूक निर्देशांक ज्याला आपण world hunger index असतो आणि त्याबद्दल आज आपण माहिती बघितलेली आहे. आणि या माहितीचा उपयोग आपल्याला आहाराकडे लक्ष देणं, लहान मुलांच्या आरोग्याकडे लक्ष देणं, त्यानंतर विद्यार्थ्याकडे, त्यानंतर त्यांचे जे आरोग्य आहे, त्यांच्या घरची परिस्थिती, शालेय परिस्थिती, आरोग्य केंद्र या सगळ्याकडे लक्ष दिलं तर आपला येणारा देश आणि त्याचे नागरिक मजबूत होतील.